बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवण येथील मालवणी संस्कृती व वारसा मंडळ या संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे नारळी पौर्णिमा उत्सवानिमित्त महिलांसाठी नारळ लढवणे स्पर्धा मालवण बंदर जेटी येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेतील विजेत्या महिलांसाठी सोन्या चांदीच्या दागिन्यांची आकर्षक बक्षिसे व पैठणी साड्या देण्यात येणार आहेत, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष अरविंद मोंडकर यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी आपण मालवणी संस्कृती व वारसा मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं मालवण बंदर जेटी येथे महिलांसाठी जी नारळ लढवण्याची स्पर्धा आयोजन करत असतो. यावर्षी या स्पर्धेचं दहावं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या आमच्या सर्व माता भगिनी महिला यांच्या सहकार्यामुळे आणि या स्पर्धेत त्या उपस्थित होऊन आम्हाला देत असलेल्या प्रोत्साहनामुळे आज आम्ही या दहाव्या वर्षापर्यंतच म्हणजे दशकपूर्ती साजरी करण्यापर्यंत आज आपण आपलं मंडळ आलेलं आहे. माझे सर्व सहकारी आम्ही आज आपल्यासमोर दरवर्षीप्रमाणे या बक्षिसांचं इथे अनावरण करत आहोत. प्रथम क्रमांक जी महिला विजेती आहे तिला सोन्याची नथणी आणि पैठणी. द्वितीय क्रमांक आहे त्या महिलेला सोन्याची पैठणी आणि नथणी आणि तृतीय क्रमांक जी महिला जिंकेल तिला चांदीची पैजण आणि पैठणी आणि चतुर्थ क्रमांकाने जी महिला विजेते होईल तिला पैठणी आणि चांदीची पैजण आहे. आणि या चारही विनरांना आमच्या आर्या मुणगेकर म्हणजे हेल्थ आयुर्वेदिक सल्लागार आहेत, वेब ते चालवतात, त्या त्यांना एक क्रीम जे आहेत आयुर्वेदिक ते गिफ्ट प्रोडक्ट देणार आहे. या व्यतिरिक्त आज आपले दहावं वर्ष आहे. दोन वर्ष कोरोनाची जर मध्ये सोडली तर आठ वर्षामध्ये ज्या महिला विजेत्या झालेल्या आहेत त्यातील काही महिला प्रथम क्रमांकाने ज्या आठ विनर आहेत त्या उपविजेत्या पण झालेल्या आहेत. म्हणजे दोन वेळा का तीन वेळा पण त्या जिंकू शकतात भविष्यात देखील. आता भविष्यात देखील ज्या महिला पाठोपाठ म्हणजे दरवर्षीच नव्हे तर कधी ज्या जिंकतील तीन वर्ष त्या महिलांना हा आम्ही नऊ ग्राम सोन्याचा हार देखील विशेष प्रावीण्य म्हणून एक्स्ट्रा एक बक्षीस लावलेला आहे. गेल्या सहा वर्षापासून ते बक्षीस आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. आता एक दोन महिला आहेत ज्या त्या भविष्यात त्या विनर होऊ शकतील, कारण त्या प्रथम क्रमांकाने जिंकत आलेल्या आहेत. आणि या व्यतिरिक्त या कार्यक्रमामध्ये यंदा दहावं वर्ष असल्यामुळे आम्ही मालवण व्यापारी संघाने नारळ अर्पण केला चार वाजता की त्यानंतर येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणार आहोत. त्यानंतर एक कल्चरल म्हणजे एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून एक फुगडी, सूप फुगडी असते ते आणि गोपन नृत्य इथे सादरीकरण करणार आहोत. त्याच्यानंतर नारळ लढवणे स्पर्धा होईल, स्पर्धेचं बक्षीस वितरण होईल आणि बक्षीस वितरण कर करताना आज आपल्या स्पर्धे का स्पर्धेमध्ये दशकपूर्तीसाठी आम्ही विशेष अतिथी म्हणून भारत सरकारने पद्मश्री ज्यांना दिला असे परशुराम गंगावणे सर ते येणार आहेत. त्यांसोबत आमचे प्रयत्न आहेत आणि टी व्ही सिरियल अभिनेते जे आहेत विरेश कांबळे म्हणून पाच ते सहा मालिकांमध्ये ते चांगलं काम करतात, ते मुंबईतनं येणार आहेत, ते देखील येतील. आणि एक आमचे प्रयत्न आहेत की सावली मालिकेच्या ज्या ज्या सावली मालिकेच्या जी प्राप्ती रेडकर आहेत त्यांना पण आमचे आणण्याचे इथे प्रयत्न चालू आहेत आणि जर त्यांना वेळ मिळाला तर त्याही येणार आहेत. असे टी व्ही सिरियल अभिनेते, पद्मश्री व विविध क्षेत्रातील अधिकारी, मान्यवर, वकील, वकिली क्षेत्रातील प्रमुख पाहुणे असतील, आमचे डॉक्टर क्षेत्रातील असतील, विविध क्षेत्रातील इथे सर्व उपस्थितांमध्ये हा दशकपूर्ती सोहळा होणार आहे. आणि सोहळा झाल्यानंतर कोळी नृत्य म्हणून जे लहान मुलांचं आहे तो एक कार्यक्रम होणार आहे. आणि एक लहान बाल जादूगार जो आपल्या आज मालवणमध्ये आहे तो देखील जादूचे शो तिथे सादरीकरण करणार आहे. आणि त्यानंतर एक एक थोडीशी आमचा सोहळा म्हणून एक आम्ही थोडंसं एक ह्या सर्वांचा सत्कार करणार आहोत. आणि अशा रीतीने आपण सर्वांच्या आशीर्वादाने, प्रेमाने यंदाचा आपण हा दशकपूर्ती सोहळा करणार आहोत. आणि या स्पर्धेमध्ये ज्या महिला सहभागी होणार आहेत त्यांच्या फॅमिलीसाठी म्हणा, त्यांना म्हणा, एक ऑनलाईन वर्कआउट जे असतं, योगा म्हणा किंवा आरोग्याच्या दृष्टीने जे मार्गदर्शन असतं, त्या देखील आमच्या आर्या मुंगेकर मॅडम त्यांना कुपन देणार आहेत. मग त्याच्यावरती लिंक असणार आहे, त्यावर त्यांनी त्याचं जाऊन त्यांच्याशी ते मार्गदर्शनला जॉईन व्हायचं आहे. आणि अशा रीतीने आपला कार्यक्रम होत आहे. आपल्या आपण सर्वांनीच आम्ही सर्वांनी आपणास विनंती करतो, आज जसं आजपर्यंत जसं तुम्ही आमच्या पाठीशी राहिलात तसंच या उत्सवामध्ये या बंदर जेटीवर एक आगळा वेगळा आपला नारळी पौर्णिमेचा सण उत्सव साजरा होतो. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहा. येणारे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, पद्मश्री आहेत, विशेष अतिथी आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा आपण साजरा करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.